अं, प्रीत्या, अं, मला जरा गाडी दे ना.
काय कुठं जाणार आहेस?
अरे इथे तलीत जाऊन येतो लगेच.
पण तुला गाडी चालवता येते काय?
अरे मग मेलाच, मी कधी शिकलोय. फक्त हिला गिअर पुढे आहेत का मागे?
有人，
अरे हा स्कूटी आहे ना, हा ती गाडीची चावी दे ना.
पण नक्की येशील ना लवकर?
हो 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 नक्की लगेच लगेच येतो तू.
मला पण जायचं पालखीकडं.
हा, हो हो तू वाट बघत बस. येतो हा लगेच.
हा.
A few moments later.
नाही ना, आता हा काय बोलील पित्या.
आलास? अरे काय मी एवढा लागतो काय?
हो. अरे नाही, ते जरा ऍक्सिडेंट झाला ना, पडलो.
अरे, तुला लागला कुठं?
नाही, एवढाच खर्चटलाय फक्त. नाही नाही, पण आरसा.
अरे आरसा काय, आरसा खर्चाटा तो खर्चाटू देतो काय, पन्नास रुपयाचा काम आहे तो मी घेईन करून. पण तुला ना कुठं लागलाय?
नाही, मला काय नाही लागलाय. अरे पण आरसा
अरे त्या आरशाचा राहू दे रे.
ताच म्हणताय मी, फक्त आरसाच राहिलाय.
有人，
आणि गाडी?
गाडीचे शंभर रुपये आले, विकली भंगारात.
एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
हा ठेवतो.